सर्व गहू उत्पादक शेतकऱ्यांचे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आहे दिनांक 10 मार्च 2025 आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्रातील आजचे गहू बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, आजच्या गहू बाजारभावामध्ये मागील आठवड्याच्या तुलनेमध्ये थोडाफार फरक बघायला मिळत आहे, ज्यामध्ये आज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2575 रुपये प्रति क्विंटल. शेवगाव या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2500 रुपये प्रति क्विंटल. वडीगोद्री या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2800 रुपये प्रति क्विंटल. चाळीसगाव या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2850 रुपये प्रति क्विंटल. बीड या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2725 रुपये प्रति क्विंटल. पाचोरा या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2611 रुपये प्रति क्विंटल. जामखेड या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2800 रुपये प्रति क्विंटल. लासलगाव या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2740 रुपये प्रति क्विंटल. कर्जत या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2900 रुपये प्रति क्विंटल. सिन्नर या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2700 रुपये प्रति क्विंटल. किल्ले धारूर या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2900 रुपये प्रति क्विंटल. त्याचबरोबर मेहकर या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 3000 रुपये प्रति क्विंटल. अकोला या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 3525 रुपये प्रति क्विंटल. उल्हासनगर या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 3500 रुपये प्रति क्विंटल. तेल्हारा या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2840 रुपये प्रति क्विंटल. कल्याण या ठिकाणी शरबती गहू आहे 3500 रुपये प्रति क्विंटल. नांदेड या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2790 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 3405 रुपये प्रति क्विंटल. पुसद या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2679 रुपये प्रति क्विंटल. वडोज या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2700 रुपये प्रति क्विंटल. मानोरा या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2590 रुपये प्रति क्विंटल. करंजा या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2600 रुपये प्रति क्विंटल. मुंबई या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 4500 रुपये प्रति क्विंटल. पालघर या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 3300 रुपये प्रति क्विंटल. दिग्रस या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2765 रुपये प्रति क्विंटल. अमरावती या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2925 रुपये प्रति क्विंटल. तासगाव या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2810 रुपये प्रति क्विंटल. सांगली या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 4000 रुपये प्रति क्विंटल. वर्धा या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2700 रुपये प्रति क्विंटल. नागपूर या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2700 रुपये प्रति क्विंटल. नागपूर या ठिकाणी शरबती गव्हाचा बाजारभाव आहे 3400 रुपये प्रति क्विंटल. जालना या ठिकाणी गहू बाजारभाव आहे 2675 रुपये प्रति क्विंटल.
सिल्लोड या ठिकाणी मिळणारा गहू बाजारभाव आहे 2650 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे होते दिनांक 10 मार्च 2025चे आतापर्यंत हाती आलेले गहू बाजारभाव. गहू बाजारभावामध्ये थोड्याफार प्रमाणात कमी अधिक प्रमाण होत असते, तरी पण सरासरी गहू बाजारभाव आहे महाराष्ट्रामधील 2700 रुपये प्रति क्विंटल ते 3000 रुपये प्रति क्विंटल या दरम्यान सरासरी गव्हाचा बाजारभाव महाराष्ट्रामध्ये आहे. भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.